माणूस जेव्हा संकटात सापडतो तेव्हा त्यांनी शांत बसायचं असतं, विचारपूर्वक निर्णय घ्यायचे असतात. मात्र काही माणसं अशी असतात की गिरे तो भी टांग ऊपर, म्हणजे अगदीच विधान परिषदेमध्ये धिंडवडे निघाले, मंत्र्यांनी भ्रष्टाचारावर बोट ठेवलं, एस आय टी लागली, ब्लॅकलिस्ट टाकलं गेलं. अशा वेळेस शांत बसून जे काही घडलंय ते का घडलं याचा विचार करायला हवा होता. मात्र तसं न करता आपले जे पगारी नोकर आहेत, मंदभक्त समर्थक पाळलेले आहेत, त्यांच्या मार्फत टीका करायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे टीका कोणावर करायची, तर ज्यांच्यामुळे तुम्ही अडकलेत त्यांच्यावर टीका करायला पाहिजे. मात्र तुम्ही त्यांच्यावर टीका न करता समर्थकांमार्फत थेट मुख्यमंत्र्यांवर खोटे आरोप करतायत. खरं तर जे व्हायला नको पाहिजे, म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब नसते तर निलेश सांबरे हा दोन वर्षापूर्वी जेलमध्ये असता. विधान परिषदेमध्ये मंत्र्यांनी उत्तर देताना सांगितलं, म्हणजे रवींद्र चव्हाणांनी, की पोलिसांनी कारवाई करायला लावली होती, मात्र सरकारमध्ये काही लोकांनी पाठीशी घातलं. तर सरकारमधल्या पाठीशी घालणारे कोण होते? त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीच निलेश सांबरेंना वारंवार पाठीशी घातलं आहे. आज त्याच एकनाथ शिंदेंवर जिजाऊ समर्थक हे तुटून पडलेत का? तर एकनाथ शिंदे साहेबांनी थोडासा हात डोक्यावरचा बाहेर काढलाय. जे शिंदे साहेबांनी फक्त मौन बाळगलं आणि एस आय टी लागली. आता त्याचं खापर जे आहे ते एकनाथ शिंदेंवर फोडण्यासाठी जिजाऊ समर्थक कामाला लागलेत. मात्र कपिल पाटील यांच्यावर जशी टीका होते, कपिल पाटील हे सहन करतात, त्यांचे समर्थक उत्तर देत नाहीत, कारण कपिल पाटलांचे कितीही उपकार त्यांच्या समर्थकांवर असले, त्यांच्या कार्यकर्त्यांवर असले, तरी त्यांनी गांडूंची फौज बाळगलेली आहे, त्याच्यात कोणाच्यातही दम नाहीये. आणि म्हणून दोन वर्ष झाली कपिल पाटील यांच्या विरोधात वाटेल तेवढं बोललं जातंय, वाटेल तेवढं लिहिलं जातंय, अगदी सोशल मीडियावरनं वाटेल त्या कमेंट्स होतात, मात्र ते वाचून भाजपचे कार्यकर्ते आनंद उपभोगतायत, कोणाचीही उत्तर देण्याची हिंमत नाही. मात्र मुख्यमंत्र्यांवर एक कमेंट्स पडली एका समर्थकाने, समर्थकाचं ते नाव आहे गोरखनाथ पोपट, आणि भिवंडी लोकसभा दोन हजार चोवीस या सोशल मीडिया ग्रुपवर nine two zero nine seven six nine double nine eight nine या ग्रुपवरनं एक कमेंट्स पडली आणि त्यांनी सांगितलं, जे पसरवलं गेलं त्यानंतर, की मुख्यमंत्र्यांची मुरबाड तालुक्यामध्ये तीन हजार पाचशे एकर व शहापूर तालुक्यामध्ये दोन हजार एकर जागा प्रॉपर्टी आहे. हजार पंधराशे कोटी रुपयांची प्रॉपर्टी नातेवाईक कसे कमवतात? निवडणुकीला दोनशे पाचशे करोड हे कुठून खर्च करतात? पक्षाला फंड म्हणून शंभर दोनशे पाचशे करोड कसे देतात? कुठून आणतात? यांच्याकडे पैसे छापायची मशीन आहे का? असं वाटेल तेवढं या पोस्टमध्ये लिहिलं गेलं. खरं तर ही पोस्ट अनेक जिजाऊ समर्थकांनी अनेक ठिकाणी व्हायरल केली. ही पोस्ट व्हायरल होताच निलेश दशरथ पाटील जे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत त्यांनी तात्काळ वाडा पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली. म्हणजे भाजपचा कार्यकर्ता असता तर त्यांनी ते वाचलं असतं, कपिल पाटलांची इज्जत जाते, आम्हाला काय त्याचं, असं समजून ते गप्प बसले असते. पण इथे एकनाथ शिंदे समर्थक शिवसेना कार्यकर्ते निलेश दशरथ पाटील यांनी तात्काळ वाडा पोलीस ठाण्यामध्ये जाऊन ही पोस्ट व्हायरल करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे. हा समर्थक कोणाचा आहे? यांनी कोणाच्या सांगण्यावरनं ही पोस्ट व्हायरल केलेली आहे? त्यांनी आतापर्यंत जिजाऊ या संघटनेसाठी किती पोस्ट आणि कशा लोकांवर टीकात्मक पोस्ट व्हायरल केलेले आहेत याची चौकशी करण्याची मागणी केलेली आहे. आणि कारवाई झाली नाही तर शिवसैनिकांच्या भावना तीव्र होतील आणि आम्हाला आंदोलन करावं लागेल असा इशारा पोलिसांना दिलेला आहे. खरं तर एकनाथ शिंदे साहेबांवर अशा प्रकारच्या पोस्ट व्हायरल करताना थोडी तरी लाज बाळगायला पाहिजे. जे एकनाथ शिंदे साहेब हे निलेश सांबरेला जवळही घेत नव्हते. जे त्यांच्यावर लोकसभा निवडणुकीच्या वेळेस जो काही हल्ला झाला, निलेश सांबरेंना मारहाण झाली, ती मारहाण झाल्यानंतर निलेश सांबरे विक्रमगड पोलीस ठाण्यामध्ये जाऊन बसले आणि त्यांनी सांगितलं की ही मारहाण एकनाथ शिंदे यांच्या सांगण्यावरून त्यांच्या समर्थकांनी केले, मला गुन्हा नोंदवायचा आहे. अगदी पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी रोंद घातला होता. त्यावेळेस ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते, नगरविकास मंत्री होते आणि तरी सुद्धा त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचा प्रेशर हा निलेश सांबरेंनी आणला होता आणि ती बाब एकनाथ शिंदे साहेबांना खटकली होती. त्याच्या आधी नगरपंचायत निवडणुकीमध्ये निलेश सांबरेंनी जाहीरपणे एकनाथ शिंदे साहेबांबद्दल भाषणं केली होती, जहरीली टीका केली होती. त्याचे काही व्हिडिओ क्लिप्स एकनाथ शिंदे साहेबांकडे गेल्या होत्या आणि त्याच्यामुळे शिंदे साहेबांनी त्याचा पत्ता कट केला होता, त्याला जवळही फिरकू देत नव्हते. लोकसभा निवडणुकीच्या नंतर ज्या जिल्हा परिषद निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्येही निलेश सांबरेंनी शिवसेनेशी गद्दारी केली होती. एकनाथ शिंदे साहेबांनी सांगूनही ऐकलं नव्हतं. आणि तरीही ज्यावेळेस स्पोर्ट निवडणूक जिल्हा परिषदेची लागली त्यावेळेस निलेश सांबरेंना थांबवायला पाहिजे, निलेश सांबरेंना जवळ घ्यायला पाहिजे, कारण त्याच्यामुळं अनेक सीट पडतात, तो पैशांचा पाऊस पडतो. त्याच्याकडे जो काही पीडब्ल्यूडीचा पैसा आहे तो पैसा वाटेल तेवढा उधळतोय. म्हणजे निवडणुकीमध्ये त्याची लोकप्रियता किती हा विषय सोडून द्या, पण पैशाने लोक विकत घेतली जातात. पालघर जिल्ह्यामध्ये खूप गरीब लोक राहतात, निवडणुकीमध्ये राजकीय पक्ष पन्नास शंभर रुपये वाटतात, हे पाच पाच दहा दहा हजार रुपये एका मताला वाटतात आणि त्याचा परिणाम जिल्हा परिषदेच्या पोटनिवडणुकांवर होतो. जिल्हा परिषद जर आपल्या ताब्यात ठेवायची असेल तर निलेश सांबरेला कुठलाही उमेदवार उभा राहू देता कामा नये अशी थेरी मी मुख्यमंत्र्यांकडे मांडली होती. त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की निलेश सांबरे सोडून तुम्हाला कुठलंही नाव सांग. आता तरीही माझे प्रयत्न सुरू होते. शेवटी निलेश सांबरेंना घेऊन प्रकाश पाटील यांच्या मिनतवाऱ्या करून, म्हणजे खरं तर प्रकाश पाटील यांच्यावरही समृद्धी घोटाळ्याचे आरोप झालेत, त्याचा समाचार मी पुढच्या भागात घेतोय. पण प्रकाश पाटील यांच्या मिनतवाऱ्या करून मी निलेश सांबरेंना घेऊन एकनाथ शिंदे साहेबांकडे गेलो. आम्ही तीन वाजता गेलो होतो, तीन वाजताची अपॉइंटमेंट होती, पण तीन वाजेपासून बारा वाजेपर्यंत एकनाथ शिंदे साहेब त्याला येऊन घेऊन येऊ नका म्हणून सांगत होते. मी आग्रह केला, प्रकाश पाटीलना पुढे केलं. प्रकाश पाटील यांनी सांगितलं की शरद पाटीलचं ऐकावं लागेल, की शरद पाटील सांगतो ते बरोबर आहे, तुम्ही नुसती त्यांची भेट घ्या निलेश सांबरेंची, बोलून घ्या, तुम्ही तुमच्या भाषेत समजवा. बारा वाजता जेव्हा आम्ही निलेश सांबरेंना घेऊन एकनाथ शिंदे साहेबांच्या ठाण्यातील बंगल्यावर गेलो त्यावेळेस जे काही घडलं ते कॅमेऱ्यासमोर सांगण्यासारखं नाही. त्याला साक्षीदार फक्त आम्ही चौघे जात, मुख्यमंत्री आत्ताच म्हणजे त्यावेळेस पालकमंत्री होते एकनाथ शिंदे साहेब, प्रभाकर काळे हे त्यांचे स्वीय सहाय्यक, प्रकाश पाटील आणि मी, आम्ही चौघे जण होतो. ज्यावेळेस निलेश सांबरेंना घेऊन गेलो त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांच्या ज्या प्रतिक्रिया होत्या त्या तीव्र होत्या, तरीही त्यांची पायापडणी करून सांगितलं की बघा जिल्हा परिषदच्या पोटनिवडणुकीमध्ये निलेश सांबरेंनी एकही उमेदवार उभा करता कामा नये. तेव्हा शिंदे साहेब बोलले ते हा इथे बोलेल, बाहेर जाऊन बदलून पडेल, याच्यावर विश्वास कोण ठेवणार. मी त्यांना सांगितलं होतं माझा विश्वास, एकदा विश्वास ठेवा. निलेश सांबरेंनी त्यावेळेस तो शब्द पाळला, एकही उमेदवार पोटनिवडणुकीमध्ये उभा केला नाही. आता जो शब्द दिला होता की मी या चौदा जागांवर त्यांना मदत करणार आहे, एका जागेवर फक्त मी मदत करणार नाही, त्या चौदापैकी एकाही जागेवर त्यांनी मदत केली नाही, शेवटी गद्दारी केली. आणि त्याच्यानंतरची बोलणी जी आहे ती मला आजपर्यंत ऐकावी लागतायत. एकनाथ शिंदे साहेब बोलले होते की हा विश्वास ठेवण्याच्या लायकीचा नाहीये, त्याला घेऊन येऊ नका. प्रकाश पाटील साहेब याला साक्षी आहेत. मात्र आम्ही ती रिस्क घेतली, त्याला उमेदवार उभे करू दिले नाही, मात्र त्यांनी इलेक्शनला मदत केली नाही. आणि त्याचे रिपोर्ट जेव्हा शिंदे साहेबांकडे गेले त्यावेळेस शिंदे साहेबांनी जे काही सांगितलं ते आता इथे कॅमेऱ्यासमोर सांगण्यासारखं नाहीये. म्हणजे आजपर्यंत प्रकाश पाटील हे नेहमी चार चौघात बोलताना सांगतात की निलेश सांबरे हे पाप शरद पाटील यांचं आहे. शरद पाटील जर त्यांना एकनाथ शिंदे साहेबांकडे घेऊन गेले नसते, त्याची वकिली केली नसती, तर आज एक निलेश सांबरे हा जेलमध्ये असता, निलेश सांबरे हा कुठेही दिसला नसता. पण प्रत्येक वेळी शरद पाटीलनी त्यांची बाजू घेतलेली आहे आणि तरीही आज शरद पाटीलच्या विरोधातही निलेश सांबरे षडयंत्र असतोय, शरद पाटील संपवण्याचा प्रयत्न करतोय. हे पाप शरद पाटीलचं आहे.
प्रेक्षक, ही वस्तुस्थिती आहे. एकनाथ शिंदे साहेबांना नंतर निलेश सांबरे चिटकला. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले. म्हणजे जो मुख्यमंत्री होतो, जो सरकारमध्ये येतो, त्याच्या जवळचे सगळे पी ए अधिकारी हे सगळे पटवले जातात. ज्यांची लायकी पाच दोन हजारची आहे त्यांना पाच लाख दहा लाख दिले जातात आणि त्या सरकारच्या जवळ, अधिकाऱ्यांच्या जवळ, मंत्र्यांच्या जवळ जाऊन वाटेल ते धंदे केले जातात. तोच प्रकार एकनाथ शिंदे साहेबांच्या बाबतीत झाला. एकनाथ शिंदे साहेबांचा गैरवापर ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील एकाही शिवसैनिकांनी पदाधिकारी केला नसेल, त्याच्या हजार पट हा निलेश सांबरेंनी केलेला आहे. म्हणजे अगदी खासदारांचे खोटे लेटर पॅड छापून त्याच्यावर मुख्यमंत्र्यांच्या सह्या घेण्यापर्यंत, रिमार्क मारण्यापर्यंत त्यांची मजल गेली होती आणि तरीही एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना वाचवलं होतं. एकनाथ शिंदे साहेबांनी एकदा नाही वाचवलेलं, बऱ्याच वेळा वाचवलेलं. फक्त मी ज्या गोष्टी लोकांना माहिती आहेत त्याच सांगणार आहेत. ते ज्यावेळेस अजित पवार आले डहाणूला आणि त्यांनी सांगितलं की या देहेरच्या प्रकल्पामध्ये हे लोक दलाली करतात, हे कॉन्ट्रॅक्ट घेण्याचा प्रयत्न करतात, यांना मोका लावा, आदेश देण्यात आले एस पींना. ज्यावेळेस ही माहिती आमच्या कानावर आली त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांकडे मी जाऊन बसलो आणि सांगितलं की निलेश सांबरेंना मोका लावून जमणार नाही, त्याला वाचवलं पाहिजे. अजित पवारांचा त्याच्यावर राग असेल, मात्र मोका लावण्यापर्यंत काही घडलेलं नाही. फार तर त्याला कॉन्ट्रॅक्ट देऊ नका, तुम्हाला ज्यांना कॉन्ट्रॅक्ट द्यायचं असेल त्यांना द्या. एकनाथ शिंदे साहेबांनी ऐकलं. एकनाथ शिंदे साहेबांनी जे एस पी त्यावेळेसचे होते शिंदे, त्यांना सांगितलं की शांत राहा, थोडं शांतीने घ्या. निलेश सांबरे वाचला. त्याच्या आधी सुनील भुसारा आणि त्यांचे काही समर्थक, म्हणजे झाडून सगळे जे निलेश सांबरेबरोबर फिरणारे नील नरेश आकरे वगैरे ही कंपनी, ही सगळीच अनिल देशमुख तेव्हा गृहमंत्री होते, अनिल देशमुखांकडे जाऊन बसले. निलेश सांबरेवर एवढे एवढे गुन्हे दिले आणि याला तडीपार करा. ज्या आता मोनिका पानवे लोकसभा उमेदवार म्हणून, म्हणजे भिवंडी लोकसभा मतदारसंघामधून त्या लढणार आहेत, त्यांची तयारी सुरू आहे. त्या मोनिका पानवेंना अटक करण्याची तयारी अनिल देशमुखांनी चालवली होती. मला ज्या या गोष्टी माहीत पडल्या त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांकडे तेव्हाही मी जाऊन बसलोय. मला काही निलेश सांबरेंनी पैसे दिले नव्हते, की निलेश सांबरे मला पाठवलं नव्हतं, की निलेश सांबरे मला सांगितलं नव्हतं की भाऊ मला याच्यातून वाचवा. ज्यावेळेस मला ही गोष्ट माहीत पडली त्यावेळेस मी एकनाथ शिंदे साहेबांकडे गेलोय. एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं अनिल देशमुखांना की पालघर आणि ठाणे जिल्ह्यामधले कोणतेही निर्णय घेताना आम्हाला विचारल्याशिवाय घेऊ नका, शरद पटेल तुम्हाला येऊन भेटतील. अनिल देशमुख आजही आहेत. त्यावेळेस जाऊन सांगितलं होतं की तुम्हाला तडीपार करायची झाली तर एकटा निलेश सांबरेला तडीपार करून जमणार नाहीये, खूप लोक तुम्हाला तडीपार करायला लागतील, एकट्या मोनिका पानवेंना अटक करून जमणार नाहीये.
पालघर आणि ठाणे जिल्ह्यामध्ये काय चाललंय तुमच्या गृहमंत्री कार्यालयात ते बघा. सगळ्यांना अटक करायची हिंमत असेल तर करा. हे ठणकवणारा हा शरद पाटील होता. त्यावेळेस निलेश सांबरेंना अटक झालेली नाहीये, त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांनी वाचवलंय. अशी अनेक प्रकरणं आहेत की त्याच्यामध्ये निलेश सांबरेला एकनाथ शिंदे साहेबांनी वाचवलंय. म्हणजे ज्यावेळेस विधान परिषदेमध्ये रवींद्र चव्हाण बोलतायत की सरकारमधली माणसं वाचवतायत, ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता आणि प्रत्येक पदाधिकारी बोलतोय की निलेश सांबरे हा मुख्यमंत्र्यांच्या जवळचा आहे, मुख्यमंत्र्यांच्या जवळचा असल्याने मुख्यमंत्र्यांचे फोन येतात, ज्या अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या त्याच्या संदर्भामधल्या फाईल फिरवल्या जातात, त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेब जोपर्यंत डोक्यावर हात काढत नाही तोपर्यंत आम्हाला काहीही करता येणार नाही. शेवटी मुख्यमंत्र्यांना अंधारात ठेवून, खरं तर मुख्यमंत्र्यांची मर्जी झुगारून भारतीय जनता पार्टीने निलेश सांबरेंना टार्गेट केलं, त्याचा कार्यक्रम केला, त्यांना बोलायची हिंमत नाहीये. म्हणजे खरं तर प्रवीण दरेकर यांनी ठरवून केलेलं आहे. रवींद्र चव्हाण हे मंत्री आहेत, रवींद्र चव्हाण यांनी शासनातर्फे जे उत्तर द्यायचं पाहिजे होतं तसं उत्तर न देता अगदी आक्रमकपणे जे खरं होतं ते सभागृहासमोर मांडलं. आहे तुमची हिंमत रवींद्र चव्हाण यांच्या संदर्भातली बोलण्याची? रवींद्र चव्हाण कोण आहेत तुम्हाला माहिती आहे? रवींद्र चव्हाणच्या विरोधात जर तुम्ही अशा पद्धतीचं वक्तव्य केलं तर तुमचा काय होईल याचा तुम्ही विचारही करू शकणार नाही. रवींद्र चव्हाण काही लहान माणूस नाहीये, पूर्ण महाराष्ट्र सांभाळणारा तो नेता आहे. ते जेव्हा असं बोलतायत तेव्हा त्यांच्या विरोधात कमेंट्स करण्याची, बोलण्याची इच्छा नाही, मात्र मुख्यमंत्री मदत करत नाहीत या प्रकरणामध्ये आणि म्हणून मुख्यमंत्र्यांवर दबाव टाकण्याची टॅक्टिक चालू आहे. खरं तर हे भ्रमात आहेत, हे आभासी जगात आहेत. त्यांना असं वाटतं की आपण खोटे गुन्हे दाखल केले, खोट्या पोस्ट टाकल्या, दबाव आणला की ही लोक आपलं मानतील. पहिली गोष्ट, जी गोष्ट अस्तित्वातच नाहीये, म्हणजे मुरबाड आणि शहापूर तालुक्यामध्ये साडेतीन हजार, अडीच हजार ह्या जमिनी आहेत कुठे? जे मुख्यमंत्र्यांनी ह्या जमिनी खरेदी केल्यात असा आरोप करण्याची हिंमत तरी तुमची कशी होते? म्हणजे खरं तर एक सात बारा दाखवलं ना, एक सात बारा तरी आम्ही त्याच्या विरोधात कोर्टामध्ये जाऊ की दोन दोन अडीच अडीच हजार तीन तीन हजार एकर जमिनी मुख्यमंत्री जर घेत असतील तर ते कार्यकर्त्यांनाही लांछनास्पद आहे. मात्र आम्हाला खात्री आहे की असा प्रकार झालेला नाही, असा प्रकार होणार नाही. फालतू लोक हाताशी धरून, म्हणजे खरं तर निलेश सांबरेला आता दुश्मनांची गरज नाहीये. हे जे पोस्ट व्हायरल करतायत ते रोज एक दुश्मन तयार करतायत.
वाड्याच्या कुडूस नाक्यावर झाडून पंधरा लोकांनी भाषणं केलीत जिजाऊच्या विरोधात, पार वाभाडे काढलेत, आबरूचे धिंडवडे त्या कुडूसच्या नाक्यावर टांगलेत. पण त्याच्यापैकी ज्यांनी ज्यांनी भाषणं केली त्यांच्या विरोधात तुमची बोलण्याची हिंमत नाही, कमेंट करण्याची हिंमत नाही. तुम्ही कोणाबरोबर बोलताय, कोणाच्या विरोधात बोलताय? शरद पाटील. का त्यांना माहिती आहे शरद पाटील पत्रकार, त्याच्याकडे समर्थक नाहीये, त्याची बाजू घेणारे कोण नाहीये, म्हणून वाटेल तेवढ्या गोष्टी तुम्ही आमच्याबद्दल बोलताय. दुसरं कोणाबद्दल बोलताय? शांताराम मोरे. तीच परिस्थिती आहे. शांताराम मोरेंनी अनेकांचं भलं केलंय, अनेकांना कामं दिलेत, अनेकांसाठी वाटेल तेवढं केलंय. मग आता त्याच्या बाजूने पोस्ट लिहिणारे का त्यांची बाजू घेणारे कोणी नाही म्हणून त्यांची लिहिताय. दुसरी वाट कोणाची तुम्ही लावताय तर कपिल पाटील यांची. कपिल पाटलांनाही तुम्ही ओळखत नाही आहात. कपिल पाटील शांत आहेत, म्हणजे हे प्रकरण फक्त भाजपचं आहे, अजून कपिल पाटलांच्या फायली बाहेर निघालेल्या नाही आहेत. कपिल पाटील ज्या वेळेस तोंड उघडतील, फाईल बाहेर काढतील, तेव्हा नाक्या नाक्यावर फ्लेक्स लागतील, तुम्हाला घरातून बाहेर पडणं मुश्किल होऊन जाईल. पण कपिल पाटील सहन करतायत. कपिल पाटील यांच्या बरोबर जी मंडळी आहेत त्यांचं अनेकांचं कपिल पाटलांनी भलं केलंय, ते शांत बसले, त्यांची हिंमत नाहीये बोलण्याची. म्हणजे ज्यांची हिंमत नाही बोलण्याची त्यांच्या विरोधात तुम्ही कमेंट्स करताय, मुख्यमंत्र्यांच्या विरोधात तुम्ही आरोप करताय. मात्र ज्यांनी ज्यांनी तुमच्या विरोधात जे कुभांड रचलं गेलं, तुम्ही त्याला षडयंत्र म्हणता ते रचलं गेलं, तुम्हाला एस आय टी लावली, तुम्हाला ब्लॅकलिस्ट केलं, या सगळ्या गोष्टी केल्यानंतर तुम्ही दबाव कोणावर आणताय तर मुख्यमंत्र्यांवर. काय समजलात तुम्ही मुख्यमंत्र्यांना? म्हणजे मुख्यमंत्री दबावाखाली तुमच्या येतील, त्यांचे दोन हजार तीन हजार एकरच्या जमिनीची प्रकरणं काढण्याची आम्ही तयारी आहोत सांगितल्यानंतर ते तुम्हाला मदत करतील असं जर वाटत असेल तर तुम्ही मूर्खांच्या नंदनवनात आहात. फक्त एकनाथ शिंदे साहेबांनी डोक्यावर हात काढावा, तुमची काय हालत होते ते बघा. म्हणजे भारतीय जनता पार्टीच नाही तर काँग्रेस, राष्ट्रवादी सहित सर्व राजकीय पक्ष तुमच्यावर तुटून पडतील. आणि म्हणून ज्या पद्धतीने तुम्ही आरोप केलेत मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये, ज्या प्रकारची वक्तव्य केलेली आहेत, रोज आमच्याकडे त्याच्या नोट्स निघतायत, ज्या काही पोस्ट व्हायरल होत आहेत त्याच्या कॉपीज आमच्याकडे येत आहेत, पण आम्ही त्यांना उत्तर देत नाहीये. त्याचं कारण असं आहे की प्रत्येकाची वेळ भरून येते. आत्ता ज्या ह्या कमेंट्स होत आहेत त्या मुख्यमंत्र्यांवर होत आहेत. आता मुख्यमंत्र्यांच्या विरोधात तुम्ही बोलल्यानंतर आम्ही जर त्याला उत्तर दिलं नाही, आम्ही जर या भामट्यांविरोधात बोललो नाही, तर तो आमचा अपमान आहे, आम्ही मूर्ख आहोत. कारण मुख्यमंत्र्यांच्या नावावर आज आम्ही आमचं कर्तृत्व दाखवतोय. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला अनेक वेळा मदत केलेली आहे, ती मदत विसरणारे आम्ही नाही आहेत. मी गेली पस्तीस वर्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या बरोबर आहे.
आणि एवढ्या प्रदीर्घ कालावधीमध्ये त्यांनी जी केलेली मदत आहे ती जर आज मी विसरलो तर माझ्यासारखा कृतज्ञ मीच. आज तुम्ही उच्च विसरलात. म्हणजे निलेश सांबरेंना एकनाथ शिंदे साहेबांनी जी मदत केलेली आहे ती प्रचंड आहे, अगदी आउट वे ऑफ जाऊन केलेली आहे. म्हणजे एकनाथ शिंदे साहेब नसते तर निलेश सांबरे जेलमध्ये असता आणि तो सुटला नसता. या भाजपने कधीच त्यांना जेलमध्ये टाकलं असतं. मात्र एवढं सगळं केल्यानंतर तुमचे समर्थक अशा पोस्ट करत असतील आणि त्या पोस्ट तुमच्याच ग्रुपवरनं व्हायरल होत असतील आणि त्याचं कुठेही प्रकारचं तुम्ही खंडन करत नसाल तर मात्र गुन्हे दाखल होणं गरजेचं आहे. म्हणजे पोलिसांना विनंती आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांवर अशा प्रकारच्या पोस्ट होत असतील आणि तुमच्याकडे पत्र आल्यानंतरही जर संबंधितांवर गुन्हे दाखल होणार नसतील तर उद्रेक होईल, शिवसैनिकांच्या भावनांचा कडेलोट होईल. आज निलेश दशरथ पाटील यांनी आंदोलनाची धमकी दिलेली आहे, इशारा दिलेला आहे. हे आंदोलन होऊ नये असं वाटत असेल आणि ह्या आक्षेपार्ह पोस्ट मग त्या मुख्यमंत्र्यांवर असतील, शिवसेनेच्या उपनेत्यांवर असतील, शिवसेनेच्या आमदारांवर असतील, जर अशाच प्रकारच्या होत राहिल्या तर कायदा व सुव्यवस्था ही धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. कारण लोक एकदा सहन करतील, दोनदा सहन करतील, शिवसैनिक पुन्हा तिसऱ्या वेळेस सहन करणार नाही. पोलिसांनी एक उपक्रम राबवला होता की अशा प्रकारच्या पोस्ट सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्या, भावना भडकवणाऱ्या, टीका करणाऱ्या जर होणार असतील तर त्याच्यावर गुन्हे दाखल केले जातील. मात्र अशा प्रकारचे पोस्ट दाख सुरुवातीला पासून तर आतापर्यंत किती पोस्ट सुरू आहेत, म्हणजे ब्लॅकलिस्ट टाकल्यानंतर आरोप जे झाले ते मुख्यमंत्र्यांवर झाले. मुख्यमंत्र्यांचा या प्रकरणाशी किती संबंध आहे हा खरं तर संशोधनाचा विषय आहे. हे जर विधानसभेमध्ये झालं असतं तर मुख्यमंत्र्यांना कळलं असतं. विधान परिषदेमध्ये घेण्याचं कारण काय होतं? विधान परिषदेमध्ये घेण्याचं कारण हेच होतं की पद्धतशीर प्लॅन करून हे सगळं घडवून आणलं होतं आणि घडणं आवश्यक होतं. तरी खोटं काहीही नव्हतं. जे प्रवीण दरेकर जे बोलले ते खोटं अशातला भाग नाही आहे. कारण प्रवीण दरेकर हे निलेश सांबरेंचेच मित्र, निलेश सांबरे त्यांच्याकडे येणं जाणं होतं. म्हणजे भाजपच्या कार्यकर्त्यांना प्रवीण दरेकर विचारत नव्हते, निलेश सांबरेंच्या इशाऱ्यावर चालत होते. त्यामुळे प्रवीण दरेकरांना या निलेश सांबरेंचा ए टू झेड माहिती आहे. त्यामुळे ते जे बोलले त्यातला एकही शब्द खोटा नाही. आणि त्याच्या पलीकडे जाऊन ते रवींद्र चव्हाण यांनी विधान विधान परिषदेत सांगितलंय ते तर सत्यच आहे. कारण रवींद्र चव्हाण हे पालघरचे पालकमंत्री आहेत, एकदा नाही दोनदा पालकमंत्री आहेत. हा जिल्हा त्यांच्या पायाखालचा आहे. या जिल्ह्यामध्ये कोण कुठे काय करतो याची इत्थंभूत माहिती ही रवींद्र चव्हाणांना आहे. त्यामुळे त्यातला एकही शब्द खोटा नाही आहे. मग त्याचं खापर जर तुम्ही मुख्यमंत्र्यांवर फोडत असाल तर त्याचा जाब हा तुम्हाला विचारावाच लागेल आणि पोलीस ठाण्यामध्ये या सगळ्या प्रकरणाची चौकशी होणं हे आवश्यक आहे. ते जर झालं नाही तर मात्र शिवसैनिकांच्या भावनांचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही.